लवकरच कुळगाव बदलापूर नगर परिषदेच्या उपनगराध्यक्ष आणि स्वीकृत पदाच्या नगरसेवकांच्या निवडणुकीसाठी सुरुवात जी आहे होणार आहे. जे काही अपडेट्स असतील आपण लाईव्हच्या माध्यमातून तुमच्यापर्यंत पोहोचवणार आहोत. आपण बघत आहात 49 जे काही नगरसेवक आहेत ते आज आपल्याला या ठिकाणी आलेले बघायला मिळत आहेत. जे काही अपडेट्स असतील आम्ही तुम्हाला लाईव्हच्या माध्यमातून दाखवणार आहोत. तुम्हाला काय वाटतं, बदलापूरमध्ये कोण होणार उपनगराध्यक्ष पदावर विराजमान? नगराध्यक्ष पदावर भाजपाच्या रुचिताताई राजेंद्र घोरपडे जे आहेत ते आपल्याला बघायला मिळतात. मात्र आता जे काही उपनगराध्यक्ष पद आहे त्यासाठी शिवसेनेचे संदेश दमडेरे आणि NCPच्या राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाच्या प्रियंका आशिष दामले जे आहेत यांचे अर्ज आपल्याला आलेले बघायला मिळत आहेत. एका साईडला आपण बघतोय भाजप आणि राष्ट्रवादीची युती आणि दुसऱ्या साईडला शिवसेना. नेमकं कोण होणार उपनगराध्यक्ष आणि स्वीकृत नगरसेवक देखील आपण जर बघत असाल तर त्यांच्या देखील निवडणुका आज पार पडत आहेत. सर्व काही अपडेट्स आपण लाईव्हच्या माध्यमातून घेणार आहे. तोपर्यंत बघत राहा आपले बदलापूर. धन्यवाद.